राजा करायचा आहे, मी मोठाच आहे, त्या मोठ्यालाच मोठं करणार ही लोक. भरत राजा झाला तर काय बिघडतंय, भरत राजा झाला तरी मीच मोठा करणार आहे. अयोध्येच्या रस्त्यानं मी जर चाललो तर लोक काय म्हणतील, तो भरत राजा आहे ना, त्याचा हा मोठा भाऊ आहे. न राजा होता मी मोठाच असणार आहे. मला वाटतं मला राजा नाही व्हायचं, मला वनवासाला जायचंय आणि मला वनवासाला पाठवा असं म्हणलं तर माझं म्हणणं कोणीच ऐकणार नाही, पण तू मात्र ती गोष्ट करू शकते. माझ्या राज्याभिषेकाच्या वेळेला तू आडवं यायचं आणि मला 14 वर्षाचा वनवास द्यायचा. कबूल असेल तर बोल, नाही तर मी चाललो पुढं. पुन्हा रामरायांनी मान वळवली आणि काही काय म्हणते, थांब रे बाळा, वेगानं पाणी वाहत जाशील रे, पाण्यामध्ये बुडशील, भिजेल असा होशील. ठीक आहे, मी तुला वनवासाला धाडायला कारणीभूत ठरायला तयार आहे. राम पुन्हा तिच्याकडे वळून बघतात आणि तिला म्हणतात, सोपं नाही बरं आई, मला वनवासाला जर पाठवायला तू कारणीभूत आहे हे ठरलं आणि असं जर घडलं तर जगातून तुझं नाव हद्दपार होईल. तुझी तयारी आहे? ती म्हणले, रामा माझं तुझ्यावर एवढं प्रेम आहे ना, जगातून माझं नाव हद्दपार झालं तरी चालेल, तू बाहेर ये पाण्याच्या. राम म्हणतात, आई आणखीन एक गोष्ट सांगतो तुला, मान्य असेल तर मी पाण्याच्या बाहेर येतो. ऐक आई, तुझं नाव हद्दपार होईल एवढंच नाही, पण मला वनवासाला कैकेयीनं पाठवलं असं जेव्हा जाहीर होईल, लोकांना कळेल, त्यावेळेला तुझ्या तोंडावर लोक थुंकायला कमी पडणार नाही, लोक तुझ्या तोंडावर थुंकतील, तुला चालेल? कैकेयीनं हात वर करून सांगितलं, चालेल, तुझ्यासाठी मी तोंडावर थुंकून घ्यायला तयार आहे, एवढं प्रेम आहे रामा तुझ्यावर माझं. आणि मग राम बाहेर आले, कैकेयीचं दर्शन घेतलं आणि कैकेयीला सांगतात, आई हे जे घडलंय ते मेलीस तरी कोणाला सांगायचं नाही, रामानंच तुझ्याकडनं वनवास मागून घेतला असं कोणालाही बोलायचं नाही. सांगा बरं, कैकेयीला का दोष देतो आपण? कैकेयीनं रामाला कडकडून मिठी मारली, घळघळ अश्रू त्या कैकेयीच्या डोळ्यातून वाहत होते. रामा इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे, याचं कारण सांगू तुला, मी केव्हाच ओळखलाय, तो सर्वसामान्य जीव नाही, तो असामान्य परब्रह्म आहेस आणि परब्रह्माकरता त्याच्या भक्तांना कितीही त्याग केला तरी तो लहानच वाटतो, छोटाच वाटतो. तू देव आहे हे मी ओळखलेला आहे. माझी छी तू होऊ दे, मला नाव ठेवू दे, जगातनं नाव माझं हद्दपार होऊ दे. सांगा, कैकेयीला परब्रह्म आहे परमात्मा माहीत होतं, म्हणून तिने एवढं केलं. बोटाला धरून चालता चालता राम म्हणले, आई ग, मला वनवासाला घालवल्यानंतर माझ्या पिताश्रींना एवढा वियोग होईल की माझं नाव घेत घेत त्यांची प्राणज्योत मालवेल, तू विधवा होशील, तुझ्या कपाळाला कुंकू राहणार नाही. कैकई म्हणते, चालतंय मला रामा, तुझ्या प्रेमासाठी मी कपाळावरचं कुंकू पुसून घ्यायला तयार आहे. एवढं जर प्रेम रामावर ती कैकई करत होती तर ती वनवासाला तिनं घालवलं म्हणून तिला दोष देण्यात काय अर्थ आहे सांगा. आणि आपल्या कथेमध्ये आपण पाहत होतो, दोन्ही वर मागितले. दशरथ महाराज बेशुद्ध
आहेत. मला वशिष्ठांनी सांगून टाकलं, सगळ्यात योग्य वाटतो मला तुझा कौशल्याच्या पोटी जन्माला आलेला राम. तुला काय वाटतं सांग. दशरथ महाराज म्हणले, आपने तो मेरे मुंह की बात छीन ली. मला तेच वाटत होतं तुमच्या तोंडातून बाहेर पडलं. पण वशिष्ठांनी सांगितलं, बाबा अयोध्येचं राज्य राजाच्या मनावर चालत नाही, प्रजेच्या मनावर चालतं. हे एक लक्षात ठेवा सूत्र. प्रजा काय म्हणेल तसं दशरथ राजा करत होते, आपलं मत लादत नव्हते. आता आपण बटणं दाबून मोकळे झालोय ना, आता ते काय करतील ती करतील, गप राहायचं, आपल्या हातात काय नाही. तसं राज्य चालत होतं अयोध्येचंही.
वशिष्ठांनी सांगितलं, दरबार भरव, सगळ्या अयोध्यावासियांना बोलव आणि त्यांना काय पटतंय, त्यांना कोणाला राजा करावं वाटतंय त्याला कर. म्हणजे लोकमतावर चालणारं अयोध्या राज्य होतं. मग दरबार भरवला दुसऱ्या दिवशी आणि लोकांना विचारलं दशरथ राजानं, मला राजगादी सोडायची आहे आणि हे अयोध्येचं राज्य माझ्या 4 मुलांपैकी कोणाला तरी सोपवायचं आहे. मी ज्याचं नाव घेतोय ते तुम्हाला पसंत पडलं तर हात वर करा. मला असं वाटतं लक्ष्मणाला राजा बनवावं, तुमची तयारी आहे का? एकही हात वर नाही झाला. मला असं वाटतं शत्रुघ्नाला राजा बनवावं, तुम्हाला मान्य आहे का? एकही हात वर नाही झाला. दशरथ महाराज पुन्हा म्हणतात, मला असं वाटतं भरताला राजा करावं, तरी सुद्धा एकही हात वर नाही झाला. मला असं वाटतं, दशरथ महाराज म्हणतात, कौशल्यानंदन राघवाला श्रीरामाला राजा करावं, तुम्हाला काय वाटतं? एकही हात खाली नाही झाला, सगळ्यांनी हात वर केले. आणि मग दशरथ महाराज म्हणतात, जे मला वाटतंय ते प्रजेला वाटतंय, हरकत नाही. आणि वशिष्ठांनी सांगून टाकलं, राजा 2-3 दिवसामध्ये तयारीला लाग.
शेकडो नद्यांचं जल, 100 नद्यांचं पाणी मागवून घे, सप्त समुद्राचं जल मागवून घे, बाकीच्या काही लागणाऱ्या समिधा वगैरे जे यज्ञाला लागणार आहे, या राज्याभिषेकाला लागणार आहे, ते साहित्य मी गोळा करतो. राजानं लगेचच माणसं सोडली, त्यांच्याकडून सगळी तयारी होत आली. मध्ये
वरदे
बिना वादिनी वरदे, बिना वादिनी वरदे, बिना वादिनी वरदे. सरस्वती ते कार्य करायला निघाली, पण जाताना गप्प नाही गेली. ते सगळ्या देवांना म्हटले, अरे तुमची राहायचीच ठिकाणं चांगली आहे, पण नीती काही चांगली मला पटली नाही. सरस्वती खाली आली. अर्धी रात्र झाली होती. उद्या दुपारी रामरायांना राज्याभिषेक या अयोध्येच्या दरबारामध्ये होणार होता आणि त्या अर्ध्या रात्रीपर्यंत सरस्वती अयोध्येतल्या एका चौकामध्ये उभी होती. येण्या जाणाऱ्यांकडे बघायची, कोणाच्या जिभेवर बसल्यावर काम होईल म्हणून ती विचार करत असताना अनेक अयोध्येचे लोक जायचे तिच्या पुढनं, पण तिला पक्क माहीत होतं जो जो अयोध्येत जन्माला आलेला आहे आणि जन्माला आल्यापासून जन जन शरयूचं स्नान आणि शरयू नदीचं जल प्राशन केलेलं आहे, पाणी पिलेलं आहे, त्याच्या जिभेवर एक दिवस काय एक वर्ष बी राहिलं तरी वाकडा शब्द काही त्याच्या तोंडातनं बाहेर पडणार नाही. एवढी पवित्र अंतःकरणाची लोक या अयोध्येमध्ये होती त्यावेळेला. मी बुद्धिभ्रष्ट कोणाची करू शकते जो अयोध्येत जन्माला आलेला नाही. आणि तेवढ्यात मंथरा नावाचं पात्र त्या रस्त्यानं आलं आणि सरस्वतीने टाळी वाजवली, म्हणले झालं आपलं काम, हे गिराईक काही अयोध्येतलं नाही. कैकईनं आपल्याबरोबर लग्न झाल्यावर 2 लाख गायी आणि 100 दासी सेवेसाठी आपले आणले होते. त्याच्यातलं एक गिराईक होतं मंथरा. आणि मंथरा वयानं जास्त होती. कैकईला लहानपणी मांडीवर खेळवलेलं होतं त्या मंथरेनं. ती मंथरा आली, सरस्वती अदृश्यपणे तिच्या जिभेवर बसले आणि मंथरा चालत चालत कैकईच्या महालापर्यंत येऊन पोहोचली. कैकईच्या महालाचा दरवाजा बंद आहे. इकडं अयोध्या सगळी दिवे वगैरे लावून नटलाटाटात सजलेली आहे. आणि तिनं दरवाजा वाजवला, सेवकांनी दरवाजा उघडला आणि ती आतमध्ये आली.
आतमध्ये आल्यानंतर डायरेक्ट तिला कोणी अडवत नव्हतं, डायरेक्ट कैकईच्या महालात पोहोचली. कैकईच्या महालात पोहोचली, कैकई बसलेली होती आणि कैकई बसलेली असताना त्या मंथरेचा प्रवेश झाल्यावर कैकईने विचारलं, अगं मंथरे, अर्धी रात्र झाली तरी झोपली नाही तू अजून? मंथरेनं सांगितलं, मी झोपू कशी, माझी झोप उडली. जिभेवर सरस्वती बसली तिच्या, माझी झोप उडली. ते म्हणले, काय झालं झोप उडायला, असं काही वाईट घडलं का? ते म्हणले, फार वाईट घडलं या अयोध्येत. धक्का बसला. कैकई उठून उभं राहिली. मंथरे नीट बोल बर का, काय असं घडलं अयोध्येत झोप उडण्यासारखं, सांग बरं. तेव्हा मंथरेने सांगितलं, ही बाजूची खिडकी उघड आणि खिडकीतून बघ, तू ना एवढी भोळी आहे, तुला काही कळतच नाही. खिडकी उघडून बाहेर बघ. कैकई धावली, खिडकी उघडली आणि बघितलं तर अयोध्येत प्रत्येक घराच्या अंगणामध्ये दिवे लावलेले आहेत, दिवाळीसारखं वातावरण आहे, तोरणं लावलेली आहेत, घरांना सजवलेलं आहे, घरांच्या समोर अर्ध्या रात्री रांगोळी आहे, केळीची खुंट बांधण्याकरता चौकामध्ये मंडपाला केळीचे खुंट बांधण्याकरता प्रत्येकाचे सेवक खांद्यावर केळीची खुंट घेऊन धावतायत. हे सगळं बघितलं आणि गरकन वळली आणि त्या मंथरेला तिने विचारलं, काय ग, दिवाळी तर आता नाही, हे दिवाळीसारखी अयोध्या सजली कशी? त्या मंथरेने सांगितलं, अयोध्या सजली कशी याची तू मागच 8-10 दिवसापूर्वी करायला पाहिजे होती चौकशी. तुझा स्वभाव पडला भोळा, काही कळत नाही बघ तुला. अरे तुरी बोलायची ती वयस्कर असल्यावर, तुला काही कळत नाही काही काही. आणि आपलं दशरथांनी तुला नादी लावले, तिघीपेक्षा तू लाडकी, तिघीमध्ये तूच लाडकी, तिघीमध्ये तूच लाडकी, आणि तू लाडानं वेडी झाली. सांग बरं. मंथरा म्हणते, सांग अयोध्या का सजली असावी? ती म्हणली, मला नाही माहिती, तू कोड्यात टाकू नको, तुला काय माहित असलं तर सांग.
मंथरा म्हणली, वेडे, अयोध्या सजली, उद्या अयोध्येमध्ये राज्याभिषेक होणार आहे म्हणून. ते म्हणले, बाय बाय, अयोध्येत राज्याभिषेक होणार आहे.
कौशल्याच्या महालात नसायचाच, तो कैकईच्याच महालात असायचा. एवढं प्रेम होतं त्या कैकईचं.
माझा राम, शब्द बघा ते, माझा राम उद्या राजा होणार आहे,
हे दागिने तुला बक्षीस देते, आणखी पाहिजे तर देते. गुड न्यूज दिलीस मला, फार आनंदाची बातमी दिली. मंथरेनं कपाळावर हात मारला, म्हणजे मी हे बिघडवायला आली, मला तर बक्षीसच द्यायला लागली.
अगं राम राजा होणारा याचा आनंद वाटू घेऊ नकोस, राम राजा होणारा याच्यात तुझं वाटोळं तुझं होणार आहे. वाटोळं
वाटोळं होणार आहे म्हटलं ना की तिला राग आला कैकईनं. तिच्या वयाचा विचार न करता मंथरेच्या, ती 4 पावलं अंतरावर होती, ती धावत आली, ठाडकन मुस्काडीत मारली तिनं मंथरेला.
माझं कशानं वाटोळं होणार आहे?
माझं कशानं वाटोळ होईल राम राजा झाला तर? आता लक्षात घ्या, थोबाडीत मारण्यासाठी कैकईचा स्पर्श मंथरेला झाला. आणि मग कैकईला ती मंथरा सांगायला लागली गालावर हात ठेवून, मार म्हणले मार, आम्ही दासीच्या दासीच, पण लहानपणापासून तुला मांडीवर अंगा खांद्यावर खेळवलंय, तुझं कल्याण व्हावं म्हणून मी तुला सांगायला आले, पण तू मारतीयस ना मला, मार बाई मार. पण सांगू तुला, राम राजा होता उपयोगाचा नाही. राम राजा झाला तरी मी दासी, आणि तुझा भरत राजा झाला तरी मी दासी, आणि सुमित्रेचा लक्ष्मण किंवा शत्रुघ्न राजा झाला तरी मी दासीच. माझी काय, मी ज्या पदावर आहे त्याच पदावर राहणार ना. एक प्रश्न विचारते तुला, ही अशी आहे ना बुद्धिभ्रष्ट.